बावरे मन भाग 20. दिव्या अधिराजचा विचार करत असताना तिला कळायच्या आत राम, अमित, परिमल, आकाश आणि कुणाल यांनी तिला उचलून घेतलं. दिव्या दचकून पाहते. आकाश बोलतो, तुला एकटं सोडू असं वाटतं का आम्ही? दिव्या बोलली, मला खाली तरी सोडा, मी पडेल ना. राम बोलतो, अशी कशी पडशील, आम्ही असताना तू पडणार नाही. अमित बोलतो, चला तर मग डान्स करायला घेऊया. सगळे दिव्याला धरून सगळे नाचत होते. तर त्या पाची जणी त्यांच्या भोवती गोल करून गाणं म्हणत असतात. एक दूसरे से करते है प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पडे तो है तैयार हम, है तैयार हम. खरंच त्या सगळ्यांचं नातंच असं होतं. त्या सगळ्यांचा एकमेकांमध्ये खूप जीव होता. ते एकमेकांसाठी वाटेल ते करायला तयार होते. असाच महिना निघून जातो. सगळे आपल्या कामात व्यस्त होते. अधिराज आणि दिव्यालाही भेटता येत नव्हतं. अधिराजवर कामाचा लोड असल्यामुळे तो दिव्याला जास्त वेळ देऊ शकत नव्हता. फोनवरही बोलणं कमी झालं होतं. आज रिधिमालाही हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं, पण कुणालला अर्जंट जावं लागणार होतं, म्हणून तिच्यासोबत दिव्या आणि नीलम जाणार असतात. दिव्या बोलली, रिधिमा आवरलं का तुझं? चल, नीलम ही वाट बघत आहे आपली, सावकाश ये चल. रिधिमा बोलली, हो चल, झालं माझं, निघूया आपण. दिव्या, नीलम आणि रिधिमा तिघी हॉस्पिटलमध्ये जातात. तिचा नंबर येताच त्या तिला घेऊन आत जातात. डॉक्टर तिला चेक करतात. डॉक्टर बोलतोय, बाळ वाढ उत्तम आहे, बाकी मी त्यांच्या गोळ्या चेंज करून देते, काळजी घ्या. दिव्या आणि नीलम खुश होतात. तिघी हॉस्पिटलमधून निघतात. मध्येच रस्त्यात ड्रायव्हर जोरात ब्रेक मारतात. दिव्या आणि नीलम घाबरून रिधिमाकडे बघतात. नीलम बोलली, तू ठीक आहेस ना? दिव्या बोलली, काय झालं काका, अचानक ब्रेक का मारलात? ड्रायव्हर बोलतात, ताई ते समोर बघा, एक मुलगी आली. दिव्या खाली उतरून बघते तर ती मुलगी बेशुद्ध झालेली असते. ती ड्रायव्हर काकाला पाणी आणायला सांगते. पाणी तिच्या तोंडावर छिडकवते. ती मुलगी डोळे उघडते. ती मुलगी बोलली, मला वाचवा, मला वाचवा, तो मला मारून टाकेल, मला नाही जायचं त्याच्यासोबत. ती मुलगी खूप भेदरलेली असते. दिव्या बोलली, कोण मारेल तुला, बघ मी आहे ना, काही नाही होणार तुला. मला सांग काय एवढी घाबरली आहेस तू? ती मुलगी परत बेशुद्ध होते. दिव्या तिला ड्रायव्हर काकांच्या मदतीने गाडीत बसवते. नीलम बोलली, कोण आहे ही मुलगी, काय झालंय तिला? दिव्या बोलली, माहीत नाही, तिला आपण घरी घेऊन जाऊ. रिधिमा बोलली, आपण ठीक करत आहोत ना तिला घरी घेऊन जाऊन? दिव्या बोलली, तू जास्त विचार नको करू.
तिघे घरी पोहोचतात. दिव्या आणि नीलम तिला गेस्ट रूममध्ये घेऊन जातात. दिव्याने अगोदरच डॉक्टरांना बोलावून घेतलेलं असतं. डॉक्टर येताच तिला चेक करतात. डॉक्टर बोलतो, यांना मानसिक धक्का बसला आहे. माझ्या मते यांना भरपूर टॉर्चर करण्यात आला आहे आणि त्या प्रेग्नेंट आहेत. त्यांची खूप काळजी घ्यावी लागेल. दिव्या बोलली, त्या शुद्धीत कधी येतील आणि बाकी घेऊ आम्ही काळजी. डॉक्टर निघून जातात. दिव्या नीलमला पाठवून देते. दिव्या तिच्या उशाला बसते. का कोण जाणे तिला असं वाटत असतं. दिव्या बोलली, मला असं का वाटत आहे की मी या मुलीला आधीपासून ओळखते किंवा तिला आधी मी भेटले आहे. दिव्या आठव, दिव्या जोर दे, जोर दे. ती तिथेच फेरा मारत असते. थोड्या वेळात त्या मुलीला जाग येते. तिच्या आवाजाने दिव्या विचारातून बाहेर येते. ती मुलगी बोलते, मी कुठे आहे? दिव्या बोलली, तू माझ्या घरी आहेस, काळजी नको करूस, तू इथे सेफ आहेस. हे घे ज्यूस पी, तुला बरं वाटेल. दिव्या तिला ज्यूस पाजते. राधा काकूंना तिच्यासाठी खिचडी आणायला सांगतात. ती मुलगी बोलते, तुमचे आभार कसे मानू तेवढे कमीच आहेत. आज तुमच्यामुळे मी. तिला पुढे बोलता येतच नव्हतं. दिव्या बोलली, असं नका म्हणू, मला सांगा तुम्ही असं का म्हणत होतात? तो मला मारेल, मला वाचवा. हे बघा, घाबरू नका, मी तुमची मैत्रीण आहे असं समजा. हवं तर तुम्हाला कदाचित मी काही मदत करू शकेल. ती मुलगी बोलते, काय सांगू त्याच्याबद्दल, तो एक राक्षस आहे. ती मुलगी दिव्याला सगळं सांगत होती. ती जशी जशी सांगत होती दिव्याचे हावभाव बदलत होते. तिला राग, दुःख, वेदना सगळ्या एकदमच दाटून आल्या होत्या. दिव्या बोलली, तू आता आराम कर. अजून एक आता फक्त स्वतःचा आणि स्वतःच्या बाळाचा विचार करायचा. पुढे काय करायचं ते मी बघते. ती मुलगी बोलते, म्हणजे मी आई होणार आहे? त्या राक्षसाचं बाळ आहे हे. मला माझ्या बाळावर त्याची सावली देखील नको आहे. दिव्या बोलली, हो, तू म्हणतेस तसंच होईल, आराम कर. इकडे ती मुलगी पळून गेली हे समजताच एक माणूस त्याच्या बॉसला फोन लावतो. तो माणूस बोलतो, बॉस, ती मुलगी पळाली. बॉस बोलतो, अशी कशी पळाली? तुम्ही काय झोपा काढत होतात का? शोधा तिला. ती जर भेटली नाही ना तुम्ही मेलात म्हणून समजा. कोणत्याही परिस्थितीत ती भेटली पाहिजे. ही जर भेटली नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. संध्याकाळी राम आणि कुणाल घरी येतात. नीलम रामच्या कानावर सगळं घालते. राम ही लगेच दिव्याच्या रूममध्ये जात. राम बोलतो, पिनू, मी काय ऐकतो आहे? तू कोणाला घरी घेऊन आली आहेस? हा, आपल्याला माहीत नाही ती मुलगी कशी आहे. दिव्या बोलली, दादू, तिला सध्या आपल्या आधाराची गरज आहे आणि तिला या अवस्थेत कसं वाऱ्यावर सोडणार आपण? माणुसकी म्हणून थोडे दिवस राहू दे दादू, प्लीज. राम बोलला, बरं तू म्हणतेस म्हणून मी राहू देतो तिला. दिव्या बोलली, दादू, अजून एक रिक्वेस्ट आहे, तू तिच्यासमोर जायचं नाहीस काहीही झालं तरी.
रामही हसत निघून जातो. दिव्याही विचार करत असते की तिला अधिराजचा कॉल येतो. ती रागात उचलत नाही त्याचा फोन. रात्री डिनर करून ती रूममध्ये येते. अधिराजला तिला मागून मिठी मारतो. अधिराज बोलतो, रागावली आहेस का माझ्यावर? सॉरी ना पिल्ल्या, मला वेळच भेटत नव्हता. आता अशी रागवणार आहेस का माझ्यावर? दिव्या बोलली, आता आली का माझी आठवण तुला? एक महिना आपण भेटलो नाही माहीत आहे ना? सगळ्यांना एकत्र बघून माझा जीव तुझ्याकडे ओढ घेत माहीत आहे ना? लग्न तर झालं आपलं, पण आपल्याला साधं नवरा बायकोसारखं राहताही नाही येत. अधिराज बोलतो, सॉरी ना दीपू, तुला काय माहिती मी कसा राहतो तुझ्याशिवाय. मलाही वाटतं तुझ्यासोबत राहावं, तुझ्यासोबत वेळ घालवावा. अशी रागवूच नकोस, चल मला आज माझी स्वीट डिश दे. दिव्या बोलली, काही नाही भेटणार. दिव्या तोंड फिरवून घेते. अधिराज तिला स्वतःकडे वळवून तिच्या मानेत हात टाकत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. तो तिला पॅशनेटली किस करत असतो. 10 मिनिटात नंतर तो तिला सोडतो. दोघांचे श्वास जड झाले होते. आज अधिराजला ती हवी होती, पण त्याला तिच्या मर्जीविरोध काय करायचं नव्हतं. पण दिव्याही त्याला डोळ्यांनीच संमती दिली. आज अधिराजही बेभान झाला होता. तो तिच्या मानेवर, खांद्यावर ओठ फिरवत होता. दिव्याही त्याच्या स्पर्शाने शहारली होती. अधिराज तिला उचलून बेडवर ठेवतो. तो त्याच्या अंगावरचा शर्ट काढून टाकतो. दिव्या लाजून तिची मान फिरवून घेते. अधिराजही गालात हसत तिच्या हनुवटीला धरून तिचा चेहरा त्याच्याकडे करतो. अधिराज दिव्याच्या ओठांचा ताबा घेत तिला किस करू लागतो. तो तिच्या नाईट शर्टचे बटन काढू लागतो. एक एक करत कपड्यांचे अडसर दूर होत गेले. तिच्या कन्यांच्या आवाजाने तो अजून उजेतीच होत होता. त्याचे हात तिच्या पूर्ण शरीरावर फिरत होते. तीही त्याला प्रतिसाद देत होती. आज दोन जीव एक झाले होते. दोघांचे शरीर घामाने भिजले होते. अधिराजही थकून दिव्याच्या अंगावर मान टाकली. दिव्या अंगावर ब्लँकेट घेत त्याच्या केसांवरून हात फिरवत असते. अधिराजही तिच्याकडे बघत असतो. अधिराज बोलतो, दुखत नाही ना पिल्लू तुला? तुला राग नाही आला ना? काय करू, नाही थांबू शकलो आज स्वतःला, विसरलो होतो. दिव्या बोलली, आपण काही चुकीचं नाही केलं राजा. आपण कायद्याने आणि देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलं आहे. आपण दोघे नवरा बायको आहोत, समजलं? आणि आज जे झालं ते दोघांच्या संमतीने झालं. मला नको वाटत होतं. आता दुरावा आपलं कसं झालं माहीत आहे? सगळ्या बाजूने आपणच अडकत आहोत. आपल्यात जेवढा विरह आहे ना तेवढं आपलं प्रेम वाढणार आहे, समजलं? अधिराज बोलतो, लवकरच आपण एक होणार, मग कोणाची इच्छा असो वा नसो. झोप आता की अजून? दिव्या डोळे मोठे करत त्याच्या हाताला मारत असते.
अधिराजही हसत तिला मिठी मारतो. दोघे एकमेकांच्या कुशीत झोपून जातात. सकाळी दिव्याला लवकर जाग येते. ती उठून बसते. तिचं ओटीपोट आणि कमरेखालचा भाग दुखत होता. ती उठून आंघोळ करते. बाहेर येताच ती आरशात बघते तर तिच्या गालावर लव बीटचे निधन मानलेले आधीच्या बोटांचे ठसे उठले होते. अधिराजकडे बघते तर तो शांत झोपला होता. दिव्या त्याच्याजवळ येत. दिव्या बोल, उठ ना आधी, सकाळ झाली, तुला जायचं नाही आहे का? सध्या आपण लपून आला आहात ना? आपला रस्ता बाल्कनीतून जातो माहीत आहे ना? अधिराज बोलतो, सकाळी किस द्यायचं सोडून हे काय मला जायला सांगते आहेस का? दिव्या बोलली, लाडात येऊ नकोस, दादू कधीही येईल मला उठवायला, उठ ना राजा. अधिराज बोलतो, तुझ्या दादूचं लग्न झालं आहे ना, त्याला म्हणाव तू तुझ्या बायकोसोबत वेळ घालव आणि मला माझ्या बायकोजवळ वेळ घालू दे. दिव्या बोलली, माझा दादू तुझ्यासारखा नाही आहे. तू काय जेव्हा बघाव तेव्हा रोमॅन्टिक मोडवर येतो, एक चान्स नाही सोडत मला किस करायला, मला जवळ घ्यायला. तू काय मला कोणासमोरही किस करायलाही कमी पडणार नाही. अधिराज बोलतो, मग मी नको येऊ का तुझ्याजवळ? तसं सांग मला म्हणजे बरं आहे. मी एक महिना आलो नाही तर माझ्यावर रागवलीस आणि आता तुला जवळ घेतो तेही नको तुला. नक्की काय हवं आहे सांग ना मला. अधिराज चिडून कपडे घालतो. दिव्या डोळ्यात पाणी आणून त्याला बघत असते. अधिराजला चिडलेलं बघून ती घाबरते. अधिराज रागात निघून जातो. दिव्या बोलली, हा असाच करतो नेहमी, काही झालं की लगेच चिडतो. आताही चिडून गेला. फक्त सांगत होते ना त्याला, पण नाही, राग नाकावरच असतो चिडून कुठला. दिव्या आवरून त्या मुलीच्या रूममध्ये येते. ती बाल्कनीत उभी होती. दिव्याला बघताच ती आत येते. ती मुलगी बोलली, सॉरी, माझ्यामुळे तुला त्रास होत आहे ना? दिव्या बोलली, नाही, मला काही त्रास नाही होत. मला सांग तुला कसं वाटत आहे आता? ती मुलगी बोलली, खरंच आज छान वाटत आहे मला. किती दिवसांनी मला छान झोप लागली असेल. दिव्या बोलली, तू बिंदास राहा आणि हे घे कपडे तुझ्यासाठी, आंघोळ करून घे, मी तुझ्यासाठी नाश्ता पाठवते. दिव्या खाली येते. सगळे डायनिंग टेबलजवळ जमतात. नीलम नाश्ता बनवून तीही येऊन बसते. नीलम म्हणाली, दिव्या तिला नाही आणलंस का? दिव्या म्हणाली, तिला रूममध्येच पाठवायचा आहे ब्रेकफास्ट. कुणाल दादू, मी काय म्हणते, रिधिमाला आता 7वा महिना लागेल तर आपण तिची डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करूया ना. मी रिधिमा, नीलम, श्वेता, समृद्धीच्या आईला बोलवून घेते. त्यांना विचारून आपण ठरवूया. आज बोलतो मी, आम्ही सगळ्यांना मुहूर्त काढून ठेवू कार्यक्रमाचा, काय वाटतं? कुणाल बोलतो, मी काय सांगणार, तसंही तो कार्यक्रम बायकांचा असतो. नीलम म्हणाली, हो बायकांचा असतो तो कार्यक्रम, पण तुम्ही होणाऱ्या बाळाचे पप्पा आहात तर तुम्हालाही हजेरी लावावी लागेल ना. राम बोलतो, तुम्ही सगळेच ठरवा, आम्ही निघतो.
राम आणि कुणाल ऑफिसला निघून जातात. दिव्या आणि नीलम सगळ्यांना बोलावून घेतात. सगळ्याजणी दुपारी कुलकर्णी मेन्शनमध्ये हजर होतात. रिधिमाची आई म्हणाली, आमच्या रिधिमाने नशीब काढलं बाई. एवढा काळजी करणारा नवरा आणि काळजी करणारे जिवलग मित्र आणि मैत्रिणी भेटले. जावई तर लाखात एक आहे हो, खूप सांभाळतो रिधिमाला. नीलमची आई म्हणाली, अगदी बरोबर बोलताय बघा ताई, खरंच नशीब काढलं आपल्या लेकींनी की त्यांना एवढं सुरेख संसार मिळालं. माझा जावईही लाखात एक आहे, अगदी मुलासारखी काळजी घेतात ते. समृद्धीची आई म्हणाली, हो ना, मला तर भीती होती आमची समृद्धीला पंजाबी रूढी परंपरा जपता येईल की नाही, पण तिच्या सासूबाईंनी तिला सांभाळून घेतलं. अगदी छान रुळली ती त्या घरात. आणि जावाईही समजूतदार आहे बघा, खूप जीव लावतो समृद्धीला. श्वेताची आई म्हणाली, हो ना, माझा जावाई तर एकदम लाजाळूच आहे. एक वेळेस श्वेता रागवेल पण जावाई ते खूप समजून घेतात. माझ्या श्वेताची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात ते. खरंच धन्य झाले मी असा जावाई मिळून. नीलम, श्वेता, समृद्धी आणि रिधिमा त्यांना ही खूप अभिमान होता त्यांच्या नवऱ्यांचा. आज त्यांना आईला समाधानी बघून मनोमन देवाला आभार मानतात. दिव्या म्हणाली, आपण काय करायला जमलो आहोत आणि आपण काय करत आहोत? आता गुरुजी येतील ते बघा आले. समृद्धीची आई म्हणाली, गुरुजी डोहाळे जेवणासाठी एक चांगला मुहूर्त बघा. गुरुजी बोलतात, 15 दिवसांनी चांगला मुहूर्त आहे, तो दिवस खूप शुभ आहे त्यांच्यासाठी. सगळे नक्की करून ती 15 दिवसांची तारीख फिक्स करतात. गुरुजी निघून जातात. दिव्या म्हणाली, तिच्यासाठी साडी परत साजही आणावा लागेल ना? नीलम म्हणाली, जेवणात काय ठेवायचं म्हणजे आधीच ठरवायला बरं होईल. श्वेता म्हणाली, डेकोरेशनसाठी व्हाईट आणि पिंक फ्लावर लागतील. समृद्धी म्हणाली, कोणाकोणाला बोलवायचं यांची लिस्ट बनवावी लागेल ना, आणि त्यानुसार आमंत्रण द्यावे लागेल. दिव्या म्हणाली, रिधिमा, तुला साडी तुझ्या पसंतीची हवी आहे का, का आम्ही आणली तरी चालेल? रिधिमा म्हणाली, तुम्हीच घेऊन या. सगळे ठरवून काम वाटून घेतात. बाकी मंडळीही घरी निघून जातात. दिव्याही त्या मुलीच्या रूममध्ये येते. दिव्या म्हणाली, बोर नाही झालीस ना एकटी रूममध्ये राहून? ती मुलगी म्हणाली, नाही ग, तू छान बुक्स दिले मला वाचायला, त्यात मन रमतं होतं आराम. दिव्या थोडा वेळ थांबून तिच्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर दिव्या अधिराजला कॉल करते. अधिराज बोलतो, बोल. अजूनही तो चिडलेला होता. दिव्या म्हणाली, अजून रागवणार आहेस का माझ्यावर? एकत कोणी रागवता का आपल्या बायकोवर?
अधिराज बोलतो, पण बायकोला आहे का नवऱ्याची काळजी? आपला नवरा चिडून गेला आहे, त्याला मनवायचं सोडलं, साधं फोनही केला नाहीस. हे बघ, माझी आधीच चिडचिड होत आहे, तू अजून चिडवायला लावू नकोस मला. दिव्या म्हणाली, नको ना चिडू, काय केलं मी तुला एवढं चिडायला आहेस माझ्यावर? अधिराज बोलतो, हे तू मला विचारतेस काय केलं मी? नवरा सोडून सगळ्यांच्या मनाचा विचार करते मी. तुझ्या रामदादासारखा मी पण माझ्या बायकोसोबत अनरोमॅन्टिक राहू असं म्हणायचं आहे का तुला? दिव्या म्हणाली, मी फक्त मस्करी केली होती. रामदादाचंही त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो आणि तू एवढ्या एवढ्याशा गोष्टीवरून चिडलास. खरंच लग्न होता सगळे बदलतात आणि मी तुझा विचार नसता ना केला तर काल आपण एक झालो नसतो. मी माझं तुला सर्वस्व दिलं नसतं. अधिराज बोलतो, आता रडू नको ना, माझं चुकलं, मी विनाकारण चिडलं तुला. तुला माहीत आहे ना मला राग आला की काहीच सुचत नाही. सॉरी ना सोना. दिव्या म्हणाली, आज मला भेटायला ये, तू असं चिडून जात नको जाऊस, मला रडू येतं मग. अधिराज बोलतो, बरं बाबा येतो मग, आल्यावर काय भेटेल मला? खट्याळ होत बोलतो. दिव्या म्हणाली, भेटेल ना ठेंगा. बरं तू कर काम, नंतर बोलू. संध्याकाळी राम घरी येतो. फ्रेश होऊन तो दिव्याला भेटायला जातो. राम बोलतो, काय करतेस बच्चा? दिव्या म्हणाली, भाई काही नाही रे, रिधिमाचं डोहाळे जेवण करायचं आहे ना, त्याचा विचार करत होते. राम बोलतो, मला बोलायचं आहे तुझ्याशी जरा. तू काय ठरवलं आहेस त्या मुलीबाबत? दिव्या म्हणाली, मी बोलणारच होते तुझ्याशी, तसं मला तुझ्या एकट्याशी बोलायचं होतं. राम बोलतो, बोल ना, आपण दोघेच आहोत या रूममध्ये, असं काय बोलायचं आहे पण? दिव्या म्हणाली, दादा मी जे सांगते ना ते नीट ऐक. राम दिव्याशी बोलून निघून जातो. सगळे कार्यक्रमाची तयारी करत असतात. दिव्या आणि बाकीचे जातीने लक्ष देत असतात. रिधिमाही सगळं एन्जॉय करत असते. अधिराजही दिव्याला भेटून जात होता. दोघांचंही प्रेम बहरत होतं. कसा वाटला मग आजचा भाग मित्रांनो? कोण असेल ती मुलगी? कोण तिला मारणार असेल? दिव्याने रामला काय सांगितलं असेल? रिधिमाचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम तयारी सुरू आहे. काय होईल तर पुढे पाहूया लवकरच आपण पुढील भागात. धन्यवाद.